हॅलो, हाय, नमस्कार. मी pinku, pinku and सन ब्लॉगमध्ये परत एकदा न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सहर्ष स्वागत आहे. I hope तुम्ही छान असाल. आणि सर्वात अगोदर भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बरेच दिवस झाले मी ब्लॉग टाकत नव्हती किंवा बनवत पण नव्हती, वेळ मिळत नव्हतं म्हणून. पण आजपासून मी ब्लॉग बनवायला परत सुरुवात करत आहे. तर I hope तुम्ही मला सपोर्ट कराल अशी आशा करते तुमच्याकडून. तर ओके, तर चला मी जास्त काही बोलत नाही, तर सुरुवात करूया आपण. मी आज सहज असंच सुरुवात करत आहे. हाय शंभू, हाय कर.
हाय.
खूप दिवसांनी येतोय आम्ही यूट्यूबवर. तर ठीक आहे, तर चला गाईज आपण बघूया आजची भाजी कशी करतात म्हणून. तुम्हाला माहितीच आहे, पण तरी आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही कसे करतोय ते तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की बघा आजचा ब्लॉग. तर चला बघूया आपण भाजी. तर चला गाईज आता आपण बघूया. बघा शेंगदाणे आहेत, हे तीळ, पण तीळ हे जास्त झालेली माझ्या, म्हणजे डबल झालेली म्हणून हे बघा तीळ, बोरी आहेत हे. आणि इथे मी सगळे मिक्स घेतलेले आहेत भाज्या, पावटा, हरभरा, वाल, गेवडा, असं म्हणजे बरेचसे आहेत एकत्रच केलेले. ते बघा मी दाखवत आहे. आणि म्हणजे वेगवेगळे ठेवण्यापेक्षा म्हटलं मी एकत्रच रात्री केलेलं आहे. आणि कांदा आहे, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता. आणि इकडे या साईडला ठेवलेले आहेत वांगा, बटाटा आणि ते त्याचं नाव नाही, असू द्या काही हरकत नाही, पण तुम्हाला दिसते, तुम्हाला कळू शकतं. आणि आत्ता इकडे बघा हे अद्रक लसणाची पेस्ट आहे, मी अगोदरच करून आणि अगोदरच कढई मांडून ठेवलेली होती मी. आणि आता हे भाज्या मी धुवून घेणार आहे. तर अगोदरच पाणी घेऊन ठेवलेलं, भाज्या धुवून घेते, कारण मी भाज्या धुतलेल्या नव्हत्या. जी चाळण्यांमध्ये मी काढलेल्या ते भाज्या धुतलेल्या, ते पण नाही धुतलेल्या, आता धुवून घेणार आहे मी. तर बघा शंभू बंद करते.
मी जाऊ का घरी?
तर आणि हे बघा इथे हळद आहे, मीठ आहे, काळा मसाला आहे, कोथिंबीर म्हणजे पेस्ट आहे, आणि धनिया पावडर आहे, तिखट आहे आणि कांदा मसाला आहे. तर अगोदर कढईमध्ये मी तेल ओतून घेते. कढई अगोदरच मी ठेवलेलं होतं, म्हणजे गॅसवर कमी आचेवर धुवून घेते. बघा मग अशी धुतलेल्या नव्हत्या मी, मग अशी सांगितलं होतं तुम्हाला मी धुतलेल्या नव्हत्या म्हणून आत्ता धुवून घेते बस. आणि हे राहिलेलंच होतं बघा, हे बघा, असं अगोदर मी कांदा टाकले, जिरं टाकलेलं होतं अगोदर आणि नंतर मग कढीपत्ता. मग तो तुम्हाला सांगावंच लागणार नाही. हे बघा, पटपट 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 कांदा, कोथिंबीर हे सगळंच होतं त्यामध्ये, म्हणून मी माझी बनवण्याची पद्धत तर हीच आहे.
बघा, हे टाकणार.
प्रत्येकाची ही वेगवेगळी असते, पण माझी पद्धत तीच आहे. हे बघा, कांदे अद्रक लसणाचा पेस्ट टाकलेला आणि सगळे मसाले टाकले, जे मी भाजीमध्ये रोजच्या भाजीमध्ये टाकते तेच मसाले वापरते. काळा मसाला म्हणजे तो वेगळा मसाला नाही, पण काळा मसाला म्हणजे त्याला कोणता, म्हणजे सुहाना मसाला, हा सुहाना मसालाच आहे. हे बघा, माझी पेस्ट तयार झालेली आहे. कमी आचेवर मी शिजवलेलं होतं. तर बघा पेस्ट, वाव, भाजीचं बघा किती मस्त, म्हणजे असं लुक किती सुंदर आलेला आहे. आत्ता पेस्ट ते बनवून झालेलं आहे ते. आणि आता मी सगळे धुतलेले होते भाज्या, ते आता मी टाकत आहे भाजीमध्ये. <laughs> छान ना, बोरी पण आहेत त्यात बघा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता, तीळ आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी बनवता जरा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पण थोडंसं वेगळ्या पद्धतीची भाजी बनवण्याचा प्रयत्न करीन. पण मी या पद्धतीची भाजी बनवते बघा, खूप छान लागते, स्वादिष्ट. आणि 5 मिनिट आता मी झाकून ठेवणार आहे, मी दाखवलं 5 मिनिट म्हणून.
भाजी ओके.
5 मिनिटांनंतर बघा. आणि आच आहे ना मी खूप कमी ठेवते कधी पण, त्याला अर्धा तास लागू द्या नाहीतर कितीही मिनटं लागू द्या, पण मी कमी आचेवरच भाजी करते.
काय म्हणतात तिला? आता इथे चाललेली भाकरी.
इकडे भाकरीचं हे पीठ घेतलेलं आहे.
आता बघा, आमची मम्मी करत आहे भाकरी. भाजी तर झालेली आहे, तर भाकरी चालू आहे.
बघा भाकरीचं पीठ.
पीठ चालू आहे, गरम होतंय. ही भाजी तुम्हाला दाखवतो, लय भारी झाली मिक्स भाजी. ह्याला काय म्हणतात?
सेंगसोला काय
सेंगसोला काहीतरी.
सेंगसोलाच म्हणतात बहुतेक, माहिती नाही.
हा.
प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं काहीतरी बोलल्या जाते. 5 मिसळ्यांची भाजी अशी मी बोलते, पण सेंगसोलाच म्हणतात बहुतेक.
आता बघा, मम्मीची भाकरी चालू आहे. किती भाकरी टाकते आता?
3-4.
3-4. कालच आणले ही, काल रात्रीच आणलं, पीठ टाकून आणलं मी.
बस बस, बंद कर.
बघा, आता मम्मी भाकरी बनवतीये.
स्टार्ट. तर हे गरम झालेलं आहे, तर मग टाकते.
पाणी असं लावायचं. ही
भाजत नाही.
आज भोगी आहे ना, त्याची भाकरी आहे. भोगी आहे म्हणून 13 तारीख. आता थांब, तीळ टाकायचं.
ईड. असली भोगी मी खाल्ली आहे ही मागल्या वेळेस.
तिळाची भाकरी. हां मग
तर मागच्या साईडने पण टाकणार. हा.
एवढंच. बंद बंद कर ना.
खालून पण लय भारी झाली.
तर ही बघा दुसरी भाकरी चाललेली माझी. आणि पहिली भाकरी मी आता भाजत आहे. खूप हात पण भाजत होता. बरेच दिवसानंतर मी भाकरी करत आहे. जरा व्यवस्थित झाले का ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. बरेच दिवसातून म्हणजे बरेच महिन्यातून. हा बघा. आणि व्हिडिओ आवडली असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा नक्की. आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. हे बघा भाकरी झाली, कंप्लीट झालेली मस्त. <laughs>